अभिनेते अतुल परचुरे यांनी 14 ऑक्टोबर 2024ला या जगाचा निरोप घेतला. 2022मध्ये त्यांना कॅन्सर झाल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर कॅन्सरवर मात करत ते पुन्हा उभे राहिले. ऑक्टोबर महिन्यात त्यांना पुन्हा एकदा त्रास होऊ लागला आणि अखेर त्यांची प्राणज्योत मालवली. अतुल यांच्यावर ज्यावेळी अंत्यसंस्कार करण्यात आले त्यावेळी sonia कुठेच दिसल्या नाहीत. तर आता अतुल यांच्या जाण्यानंतर sonia पुन्हा एकदा कामावर रुजू झाल्या आहेत. कसबा येथे झालेल्या श्री कर्णेश्वर महोत्सवात sonia यांनी नृत्यालंकार सादर केलाय.
ढाई श्याम रोकले माहितीये, पण हे सगळे पारंपरिक कवितांमधनच घेतलेल्या बंदिशी आहेत. अशीच एक तिसऱ्या जातीची बंदिश. तिसरं एका तीन पहा, 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3. तकीट तकीट संपदा संपदा आशय आशय हर्षिता हर्षिता, सगळे तिसऱ्या जातीत चाललेत. तकिट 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 नाचत गोपाल लाल तक्क तिकट धान तान त्रांग त्रांग थै थै दौड़ी दौड़ी हसत बोलत नैनन से सैन कर लिए रंग सबके संग भर भर पिचकारी पा गोपियन को छेड़ छाड़ लपट झपट कर लगोटी जाओ बयान धरो काहे को करत केसरिया डार डार चुनरी दिनी मोहि भा ऐसो में चतुर श्याम जाको है कुंवरदा मोतियन की माल सोहे चंद्र मुकुट तिलकम चंचल सी चपल नार बिनती करत बार मैं तो गई श्याम हार मान जाओ माधव माधव मान जाओ माधव माधव मान जाओ माधव माधव.
अभिनेत्री अमृता खानविलकर, नम्रता संभेराव, मयुरी देशमुख याचसोबत दीपाली सय्यद, रवी जाधव, सुकन्या कुलकर्णी मोने यांसारख्या कलाकारांनी आणि प्रेक्षकांनी कमेंट्स करत sonia यांचं कौतुक केलं. ज्यावेळी अतुल यांना कॅन्सर झाल्याचं समोर आलं होतं त्यावेळी एक बायको म्हणून sonia त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या होत्या. असे अनेक प्रसंग त्यांच्या वाट्याला आले ज्यावेळी खरंच हार मानावी अशी परिस्थिती त्यांच्या समोर उभी राहिली, परंतु sonia यांनी हार मानली नाही. कॅन्सरवर मात करत अतुल पुन्हा एकदा उभे राहिले. त्यांच्या अलीबाबा आणि चाळीशीतले चोर या सिनेमाच्या प्रमोशन वेळी सुद्धा ते दिसून आले, तर अनेक कार्यक्रमांना सुद्धा त्यांनी हजेरी लावली. कॅन्सरवर मात केल्यानंतर ज्यावेळी अतुल यांची पहिली मुलाखत समोर आली त्यावेळी त्यांनी त्यांच्या या सगळ्या गोष्टीचं श्रेय त्यांची पत्नी sonia यांना दिलं होतं. तर sonia यांनी अतुल यांची इच्छाशक्ती आणि देवाचे आशीर्वाद या सगळ्या गोष्टींना श्रेय दिलं. अचानक अतुल यांच्या जाण्याने सगळीकडेच हळहळ व्यक्त केली जात होती. आपल्या लाडक्या मित्राला निरोप द्यायला राज ठाकरे सुद्धा तिथे हजर होते. अतुल यांच्या जाण्याने सिनेसृष्टीने एक हरहुन्नरी कलाकार गमावला.
गेली अनेक वर्ष अतुल अभिनय क्षेत्रात तर sonia नृत्य क्षेत्रात उत्तम कामगिरी करत होते. तर आता अतुल यांच्या जाण्यानंतर sonia पुन्हा एकदा कामावर रुजू झाल्या आहेत. त्यांची स्वतःची डान्स अकॅडमी सुद्धा आहे. एक उत्तम व्यक्तिमत्व आणि हरहुन्नरी कलाकार atul parchure यांना Rajshri Marathiचा मानाचा मुजरा.